Hi guys, good morning. So friends, आता आपण चाललो आहे जोधपूरला आणि आम्ही ही ट्रॅव्हलर बुक केली. हा बघा, सकाळ सकाळी खातोय. आत्ता 11 वाजलेत आणि एवढी थंडी आहे की लिटरली 6 डिग्री टेम्परेचर आहे इथलं, ते पण 11 वाजता. आणि आम्ही ट्रॅव्हलर बुक केली. ती ट्रॅव्हलर आपण इथून जोधपूरला जाणार आहे. तर jodhpur आणि जैसलमेर पण करणार आहे. तर बघूया, आपल्याकडे अजून 5 दिवसाचा टाईम आहे, तर काय होतं ते बघूया आपण. आणि ह्याची कॉस्ट आहे ना, ती पण मी तुम्हाला सांगेल व्हिडिओमध्ये एक्झॅक्टली कितीपर्यंत जाते. ॲक्च्युली इथं आता न्यू इयरचा टाईम सुरू आहे, त्याच्यामुळं ऑलमोस्ट 27 रुपीज आम्ही बार्गेनिंग करून एवढे झाले.
Coffee, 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 coffee.
आणि आता कॉफी पिणार आहे. अरे धुवा, अरे अरे, चहा मस्त आहे इथला. ते बघ, चाय से ज्यादा धुआं हमारे मुंह से निकल रहा है.
Actually,
Anya, किसको साथ में लेके बैठे हो?
Once more, once more, once more. है ना, ब्लॉग बनाना.
हो, आत्ता 2:15 वाजलेत आणि 2:15 वाजता मी इथं जेवायला थांबलोय. इथं बाहेर रेस्टॉरंट आहे, जोधपूरला जाता जाताच आहे.
जय हनी सिंग.
तर मग आपण आता तिथं जेवण करूया, बघूया जेवण वगैरे कसं आहे ते. जय महाराष्ट्र. तुमचं काय? जय उत्तराखंड,
नहीं, जय हल्द्वानी.
जय हल्द्वानी. आपण इथं जेवायला थांबणार आहे. इथं लिहिलंय बाहेरचं फूड अलाउड नाहीये इथं. इथं शॉपिंगसाठी सुद्धा वस्तू ठेवले त्यांनी. इथं काउंटर आहे. तर जेवायला आपण बघूया इथं.
Look at this view. Hi friends, so आज आपण आलो आहे जोधपूरला आणि जोधपूरमध्ये आपण स्टे केला आहे ह्या हवेली रिसॉर्टमध्ये, जी की मागची हवेली आहे आणि इथं खूप भारी लोकेशन आहे. आणि आज आपण प्लॅन केला आहे मंडोरा गार्डन आणि फोर्टला जायचं. तर जे इथला म्हणजे खूप फेमस असं फोर्ट आहे. तर आपण बघूया तिथं काय होतं ते. बघूया आपण आता आपल्याला काय काय बघायला मिळते. आता आजचा प्लॅन तर आपला हाच आहे फक्त, कारण आता वाजलेत 12 वाजलेत आणि आपल्याला फोर्टमध्ये 3पर्यंत पोहोचायचं आहे, 2 ते 3पर्यंत, कारण 5 वाजता फोर्ट हे बंद होतं. तर आता आपण बघूया आपल्याला काय काय तिथं बघायला मिळतं आहे. लोकेशन तर मी ऑनलाईन बघितलेलं, खूपच असं मस्त लोकेशन होतं आणि राहायची पण सोय तर खूप मस्त आहे. म्हणजे आमचं 9 लोकांचं ऑलमोस्ट 12,000 रुपीज आहे, ते पण 2 दिवसाचं. तर पर पर्सन ऑलमोस्ट लाईक 500 रुपये वगैरे समथिंग होतात. तर हे रिसॉर्ट पण आहे ते खूप बजेट फ्रेंडली आहे. आम्ही खूप म्हणजे सर्च करून हे केलेलं. तर हे जोधपूरमधलं, जोधपूरपासून I think 10 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. हाय गाईज, तर आता आपण पोचलो आहे मेहरानगड फोर्टला आणि हा फोर्टचा आपण व्ह्यू बघूया आतमधून कसं आहे काय आहे ते. तर किती वेळ लागतोय आपल्याला इथं मेहरानगड फोर्टला आणि फोर्ट कसं आहे ते पण बघूया. आता आपल्याला समोरच फोर्ट दिसतोय, खूप असं मस्त दिसतंय लांबून तरी. तर आता आपण जाऊन बघूया की काय काय बघायला मिळते आपल्याला फोर्टमध्ये. ऑलमोस्ट आपण वरती आलोय, म्हणजे कळायला पण नाही की घाट सेक्शन लागला इथं म्हणून, एवढं हे आहे. तर आता आपण पोचलो इथं वर फोर्टच्या इथं. आता आपण आतमधून बघूया फोर्टचा व्ह्यू कसा आहे. बापरे, कसलं खतरनाक वाटतंय हे, कसलं खतरनाक वाटतंय ना.
हो.
आणि इथं टुरिस्ट पण खूप आहेत. मला तर ऑलमोस्ट जास्त फॉरेनर्सच दिसतात इथं. वाव, एक नंबर लोकेशन आहे, एक नंबर. आणि इथं लाईन पण केवढी मोठी आहे आत जायला. बोल.
आम्ही इतकी मोठी लाईन मध्ये लागलोय फक्त एक लिफ्टसाठी.
मागं आमच्या बघा गर्दी आहे ना, ती लिफ्टसाठी आहे पूर्ण. तर यांनी एक्स्ट्रा चार्जेस घेतलेत 50 रुपये लिफ्टसाठी आणि आमच्याकडे टाइम खूप कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही लिफ्टचा यूज केला आहे. आणि इथं पर पर्सन तिकीट आहे 200 रुपये. तर आता बघूया आपण लिफ्टमधनं जायचं आहे आपल्याला. आता आपण एलिव्हेटरवरनं वर जाणार आहे, इथून रस्ता आहे.
सो गाईज, आता आपण एलिव्हेटरवरनं वर आलो आहे आणि हा इथला व्ह्यू आहे आणि खाली आपल्याला ब्ल्यू सिटी पण दिसते, जो की खूप मस्त आहे. आणि इथलं आर्किटेक्चर वगैरे पण तुम्ही बघू शकता, खूप असं मस्त आहे. व्ह्यू पण खूप मस्त आहे इथला. ह्या साईडनं असा व्ह्यू आहे आणि आपण डिरेक्टली एलिव्हेटरवरनं वर आलोय, तर त्यामुळे आपल्याला इथला हा व्ह्यू दिसतोय. आणि इथं समोरच तोफ वगैरे पण दिसते आणि आज व्ह्यू पण इथला खूप क्लास वाटतोय एकदम. गाईस, यहाँ का व्ह्यू देखो, म्हणजे खूपच असा मस्त व्ह्यू आहे इथला, एकदम क्लास असा व्ह्यू आहे. सो आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला इथं समोरच हा व्ह्यू दिसतोय आणि किती सुंदर असा व्ह्यू आहे हा, म्हणजे खूपच जास्त असा सुंदर व्ह्यू आहे हा, तुम्ही बघा. तर हा आहे मेहरानगड फोर्ट. कसा वाटला व्ह्यू तुला? कसा वाटला व्ह्यू?
भारी, एकदम मस्त.
एकदम मस्त. तुला कुठे फोटो काढायचे आहेत आता? अच्छा, इथं आता आपण फोटो काढणार आहे, पण इथं खूप गर्दी आहे. तर हा बघा शीश महल आहे, खूपच असा मस्त शीश महल आहे हा. आणि यातलं आर्किटेक्चर वगैरे पण तुम्ही बघा, किती खूप असं सुंदर असं आर्किटेक्चर आहे इथलं, मस्त. इथं आतमध्ये बघा तलवारी वगैरे आहेत आणि आम्ही हा व्ह्यू इथून बघतोय खिडकीतून.
शस्त्र.
हा, त्यावेळचे शस्त्र आहेत. सो गाईज, हा आहे शीश महल आणि व्ह्यू तर खूप मस्त आहे इथला पण. हे पूर्ण काय हा. सो गाईज, हा व्ह्यू आहे बघा आतमधला. इथं प्रत्येक व्ह्यू असा म्हणजे एकदम सुंदर आहे आणि आर्किटेक्चर तर म्हणजे काय बोलायलाच नको, एवढं भारी आहे. म्हणजे तुम्ही डिझाईन बघू शकशील इथली, किती मस्त अशी डिझाईन आहे इथे. मला असं वाटतं हे संगमरवरीनं बनवलेलं असेल, पण व्ह्यू किती खतरनाक व्ह्यू आहे इथला, वाव.
इथं एक मंदिर पण आहे ह्या गडावरती. गायज, आता आपण फोर्ट उतरलोय पूर्ण ऑलमोस्ट आणि हा फोर्टचा व्ह्यू पण तुम्ही बघशील किती मस्त असा आहे. आता आपण इथून खाली जाऊया. सो गाईज, हा पूर्ण मॅप आहे फोर्टचा आणि खूपच मस्त असा हे फोर्ट आहे आणि याचं आर्किटेक्चर तर सगळ्यात जबरदस्त आर्किटेक्चर आहे. तर <clears throat> आमचा हा ब्लॉग आता इथंच संपतोय. खूप मस्त असा प्लेस होतोय, खूपच भारी. आणि ह्याचं मला सगळ्यात जास्त आर्किटेक्चर आवडलं, खूपच जबरदस्त होतं. बाय, हा पूर्ण व्ह्यू आहे फोर्टचा ह्या साईडनं जिथं पार्किंग आहे. एवढं खतरनाक व्ह्यू आहे ना इथला, खूप मस्त आहे.